खर्च कमी करू नका, उत्पन्नाचा मार्ग वाढवा. भारतातील सर्वात मोठ्या सरकारी जीवन विमा कंपनी LICचे विमा सल्लागार व्हा. स्वतःचे उत्पन्न स्वतः ठरवा, आकर्षक कमिशन मिळवा. स्वतः सर्वांगीण विकास तसेच आर्थिक प्राप्तीची अमर्याद संधी. कामाची वेळ, पद्धत व कामाचं नियोजन स्वतः ठरवा व त्यानुसार अंमल करा. मोफत भरतीपूर्व प्रशिक्षण, कोणतीही गुंतवणूक नाही. पात्रता किमान 10वी 12वी पास, वय 18 वर्ष पूर्ण, ट्रेनिंग व परीक्षा पास होणं आवश्यक. संपर्क अरविंद बगाडे, विकास अधिकारी, LIC. Mobile number 9422419903, 8208096716. येथील क्रांती फाउंडेशनच्या महारक्तदान शिबिरात 1125 रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यंदा 1111 प्लसचं उद्दिष्ट पूर्ण झालं असून आयोजित केलेल्या या महारक्तदान शिबिरात जयसिंगपूरसह परिसरातील विविध मान्यवरांनी भेटी देऊन शुभेच्छा दिल्यात. रात्री फटाक्यांची आतषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. येथील क्रांती फाउंडेशनने प्रतिवर्षीप्रमाणे 1 मे महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. जयसिंगपूरसह परिसरातील विविध तरुण मंडळं, सामाजिक संस्था, सेवाभावी संस्था यासह विविध पक्ष संघटनांचं पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मंडळ यांना रक्तदानाविषयी माहिती देत रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. या आव्हानाला प्रतिसाद देत यंदा ठेवण्यात आलेला 1111 प्लस संकल्पनाची पूर्ती करत 1125 इतकं उच्चांकी रक्तदान झालंय. क्रांती फाउंडेशनच्या वतीनं यंदाही अतिशय सुंदर आणि नेटकं नियोजन करण्यात आलेलं होतं. तसेच स्वयंपूर्ती आणि सामाजिक बांधिलकीतून रक्तदान करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. क्रांती फाउंडेशनने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात 100वे रक्तदान करणारे शुक्राचार्य उरुणकर, सतीश मेटे, प्रदीप बिंदगे या रक्तदात्यांचा फाउंडेशनच्या वतीनं यथोचित सन्मान करीत सत्कार करण्यात आला. रक्तदान शिबिरा ठिकाणी 1 मे रोजी रक्तदान, 7 मे रोजी मतदान अशा आशयाचे फलक लावून मतदानाविषयी जनजागृती करण्यात आली होती. रक्तदान शिबिरात आचार्य तुलसी, सिद्धिविनायक, MSI Sangli, Miraj, Adarsh Shirgaonkar, Lions, Aadhaar, Jeevandhara आणि उषकाल या ब्लड बँकांनी रक्त संकलन करून घेतलं.